क्रीडा दिनाच्या औचित्याने अकोल्यात जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या आठवड्यात विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धा घेण्यात येणार असून विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रात सहभाग नोंदवून शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच देशाला अधिक बळकट करण्याचे आवाहन केले. तर अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी क्रीडा हा जीवनातील शिस्त, परिश्रम आणि जिद्द वाढवणारा घटक असल्याचं सांगून विद्यार्थ्यांना क्रीडा संस्कार आत्मसात करण्याचे आवाहन केले.
मला येण्याची संधी भेटली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की क्रीडा आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे, कारण कोरोनाच्या नंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला जो लाईफस्टाईल आहे ते खूप बदलून घेतला. आपला व्यायाम जास्त होत नाही आहे, त्याच्यामुळे खूप सगळ्यांना एवढा आम्ही माहिती सगळ्यांना दिली होती की आपली सगळ्यांना चांगला जेवण केलं पाहिजे, चांगला व्यायाम केला पाहिजे, एक्सरसाइज केली पाहिजे. पण कधी कधी काय होते की एक्सरसाइज आपल्याला खूप बोरिंग वाटते की कोण ट्रेडमिल जाणार, कोण हा करणार, तो करणार. तो एक पर्याय काय आपल्याकडे? काहीतरी खेळ खेळाडू आहे. इंटर IITचे आपले जो स्पोर्ट्स कॉम्पिटिशन असतात, त्याच्यात मी व्हॉलीबॉल लोक पढाई केली तो फिर दुसरे जपान, USA सगळे कसे 50-50 मेडल जिंकतात? अशा होत नाही ना सगळे. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपला इंटरेस्ट. जब माझा इंटरेस्ट व्हॉलीबॉलमध्ये आहे, मी पढाई करू शकत नाही बाबा, मला नाही व्हायचं IAS, मला व्हॉलीबॉलमध्ये चांगलं काम करायचं. I will be happy at least. मी प्रसन्न राहणार आयुष्यभर. माझे मनाचं काम मी करणार तर मी प्रसन्न राहणार. दुसऱ्या कामामध्ये IT सेक्टरमध्ये गेला, सॉफ्टवेअर इंजिनियर झाली, मला तिकडे मन लागत नाही, तर आयुष्यभर पुढचे किती वर्ष आहे तुमच्याकडे? You are hardly 20, you have 60 years. 60 वर्ष तुमच्या पुढे आहे. 60 वर्ष असा काम तुम्ही हातात घ्या ज्याच्यात तुमच्या मन आहे मनात.
खेलो इंडिया जो मूवमेंट चालू हुई है, उसके साथ ही फिट इंडिया मूवमेंट चालू हुई है. इस मूवमेंट के लिए हम सभी को काम करना है. जेव्हा जेव्हा आपल्या जिल्ह्यामधून एखादा स्पोर्ट्स पर्सन निर्माण होतो, तर तो आपल्या जिल्ह्याचा ब्रँड म्हणून काम करतो. अकोल्याची ओळख राज्यामध्ये, देशामध्ये आणि इंटरनॅशनल लेवलवर.